कोल्हापूर येथील गजापूर व विशाळगड दंगली हाताळण्यास निष्क्रिय ठरलेल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी भीम आर्मीचे जैलाब शेख यांनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर व विशाळगड इथं दंगली घडवून आणणाऱ्या मास्टर माइंडचा शोध घेऊन आरोपींना तात्काळ अटक करा व जे शासकीय अधिकारी व कर्मचारी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे असे सर्व अधिकाऱ्यांना बडतर्फ करून चौकशी करावी. संविधान व कायद्यापेक्षा देशामध्ये कोणीही मोठा नाही. आरोपी कोणत्याही पक्षाचा असो, कितीही मोठा पदाधिकारी असो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. कुठलीही यंत्रणा दंगलीतील गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा पाप करू नये. आम्ही बाबासाहेबांचे संविधान मानणारे बहुजन लोक आहोत आणि यापुढे बहुजनांवर होणारे हल्ले सहन केले जाणार नाही. बहुजनांच्या प्रार्थनास्थळ, महिला व मुलांवरील हल्ले कदापि सहन करणार नाही. गजापूर दंगलीतील सर्व आरोपींचा तात्काळ शोध घेऊन तुरुंगात पाठवा. तसेच हाताळण्यास राज्य सरकार निष्क्रिय ठरल्याने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा व पीडितांची माफी मागावी अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांनी सरकारवर टीका कोल्हापूर येथील कलेक्टर ऑफिस धरणे आंदोलनात सहभागी होत मागणी केली. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर अहमद शेख, अल्पसंख्याक तालुका प्रमुख मोहम्मद हनीफ मुजावर, रिक्षा आघाडी शहर अध्यक्ष साजिद पठाण, युवक जिल्हा संघटक साद गवंडी सहित भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांसहित वेगवेगळ्या संघटना, राजकीय पक्षाचे पदाधिकारी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.